राहुनी राहुनी जीव झाला वेडा, विठ्ठल मजला मायारी धाडा. राहुनी राहुनी जीव झाला वेडा, विठ्ठल मजला मायारी धाडा. मायारी नेऊनी पलंगी बसवा, मायारचं कौतुक पांडुरंगी पोचवा. मायारी नेऊनी पलंगी बसवा, मायारचं कौतुक पांडुरंगी पोचवा. एक उकली येणी एक इसनी पाणी, सांदीच्या उजगाराला गेलं नाही कोणी. एक उकली येणी एक इसनी पाणी, सांदीच्या उजगाराला गेलं नाही
कोणी. पाणी नाता नाता हांडा झाला
रीता, राधाबाई बोलत्या त्या नेवला माझा माता.
पाणी नाता
नाता हांडा झाला रीता, राधाबाई बोलत्या त्या नेवला माझा माता. नाहुनी धुनी घरात गेली, हातात आरसा करुंडपणे. नाहुनी धुनी घरात गेली, हातात आरसा करुंडपणे. कुकुलेता लेता नमस्कार करती, आये व पना जाऊ जन्मावरती. कुकुलेता लेता नमस्कार करती, आये व पना जाऊ जन्मावरती. कोणाच ग कोण बंधू माझ दोन, चतुर भावज सती नारायण. कोणाच ग कोण बंधू माझ दोन, चतुर भावज सती नारायण. एवढंच आहे.